दोन दिवसांपूर्वी सबंध महाराष्ट्राला हादरून सोडणारी घटना पुणे बस स्थानकामध्ये घडलेली आहे आणि आपण आता आलेलो आहोत रियालिटी चेकसाठी शिरपूर बस स्थानकामध्ये. तुम्ही रात्रीचे दहा वाजता आहेत, या ठिकाणी सुरक्षित असं वाटतंय तुम्हाला?
सुरक्षित नाही आहे आम्ही.
मागील दोन वर्षांपासून हा जो फलाट आहे या फलाटाची परिस्थिती आपण बघू शकतात. मागच्या दोन वर्षांपासून याचं काम झालेलं नाही. ही आहे शिरपूर बस स्थानक येथील पोलीस चौकी. या पोलीस चौकीची परिस्थिती आपण बघू शकतात. दोन दिवसांपूर्वी सबंध महाराष्ट्राला हादरून सोडणारी घटना पुणे बस स्थानकामध्ये घडलेली आहे आणि आपण आता आलेलो आहोत रियालिटी चेकसाठी शिरपूर बस स्थानकामध्ये आणि यावेळेस रात्रीचे साडे नऊ वाजलेले आहेत. तर चला बघूया आपण या बस स्थानकामध्ये नागरिकांसाठी कोणत्या सुविधा आहेत किंवा प्रवाशांसाठी काय काय सुविधा आहेत. प्रथमतः आपण बघूया या ठिकाणची पाण्याची सुविधा. सूर्यराजानं ऊन ओकायला सुरुवात केली आणि ही शिरपूर शहर बस स्थानकाची पाण्याची टाकी आणि या ठिकाणी हे बंद नळ, नळच नाहीत, याला पाण्याची कोणतीही व्यवस्था या ठिकाणी नाही. परत एक दुसरी पाण्याची सुविधा या ठिकाणी काही व्यापाऱ्यांमार्फत करून देण्यात आलेली आहे. चला तर आपण तेथेही बघूया पाण्याची व्यवस्था काय आहे ती. प्रत्येक बस स्थानकामध्ये एका हिरकणी कक्षेची स्थापना करण्यात आलेली आहे, जेणेकरून स्तनदा माता या ठिकाणी आपल्या पाल्याला हे स्तनपान करू शकतात. तर बघूया शिरपूर येथील या हिरकणी कक्षाची काय परिस्थिती आहे. हे हिरकणी कक्ष हे आपण बघू शकतात, तीन तेरा नऊ बारा झालेले या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी कोणती माता या ठिकाणी बसून आपल्या या बाळाला स्तनपान करेल अशी परिस्थिती आहे. मागील दोन वर्षांपासून हा जो फलाट आहे या फलाटाची परिस्थिती आपण बघू शकतात. मागच्या दोन वर्षांपासून याचं काम झालेलं नाही आणि जे होतं तेही मोडलंय, ते आपण बघू शकता. ती परिस्थिती या शिरपूर बस स्थानकाची आहे. या ठिकाणी पाणी नाही, स्तनदा मातांसाठी जे हिरकणी कक्ष आहे तेही व्यवस्थितच नाही आणि या ठिकाणी या फलाटाची अवस्था तुम्ही बघू शकता. आता चला काही प्रवासी बसलेले आहेत बाहेर, ते इथे नाहीत, तर त्यांच्याशी आपण बोलूया. आता आपण शिरपूर बस स्थानकात आहोत. तो बस स्थानकाचा फलाट समोर आहे, पण माझ्या काही माता भगिनी या इथे खालीच बसलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. अं, ताई तुम्ही कुठे चाललाय?
आम्ही धुळ्याला चाललो.
पण नेमकं इथे का बसले तुम्ही?
त्यांनीच सांगितलं डेपोवाल्यांनी की इकडे बसा बस.
तिकडे बसू नका, इकडे बसा.
नाही, इकडे बसा म्हणे, इकडेच गाडी लागेल म्हणे, आज सांगितलं.
हे सौजन्य, सौजन्याची ऐशी की तैसी. हा, जर पाच मिनिटं थांबून जर तो फलाटला प्रवासी बसमध्ये बसेल त्याच्यात फरक काय पडणार आहे. पण बघा या माता भगिनी सरळ सरळ जमिनीवर बसले आहेत.
आम्हाला बस मातीमध्ये बसलो आम्ही, मातीमध्ये बसलो.
ही परिस्थिती
ते म्हणे इथं नका थांबू, तिकडे जा म्हणे.
आई, तुम्ही कुठे चालल्या?
धुळ्याला.
धुळ्यालाच चालले.
हम्म.
हे प्रवासी या ठिकाणी आहेत, हे प्रवासी इथे दिसतील तुम्हाला, ते समोर पण प्रवासी उभे दिसतील, इकडे तुम्हाला प्रवासी दिसतील. फ्लॅट असून तिथं बसण्यासाठीची सोय नाही, बसून देण्याची कोणतीही या ठिकाणी स-, सहकार्याची भावना या कर्मचाऱ्यांमध्ये नाही. काय वाटतं या ब-, बस स्टँड बद्दल? काय
या बस स्टँडवर म्हणजे एकदम अनपढ लोकांसारखं वागणूक दिली जाते, बसू देत नाही तिथं आम्हाला. शिटांवर तिथं आम्ही समोर उजेडमध्ये बसत होता, अंधाराकडे पाठवलं.
आता तुम्ही रात्रीचे दहा वाजता आहेत या ठिकाणी, सुरक्षित असं वाटतंय तुम्हाला?
सुरक्षित नाही आम्ही.
नाही
नाही म्हणून इकडे बसलो आम्ही. त्यांनी बसूच दिलं नाही तर काय करायचं मग?
या माझ्या माता आताच दहा वाजताच म्हणतायत की आम्ही सुरक्षित नाही.
काही सुरक्षित नाहीये.
एवढी मोठी महाराष्ट्र हादरवणारी घटना घडली असतानाही या ठिकाणी प्रवाशांसोबत अशी वागणूक आहे. तर चला बघूया अजून. नाही
नाही म्हणून इकडे बसलो आम्ही. त्यांनी बसूच दिलं नाही तर काय करायचं मग?
चला तर आता आपण जाऊया या शिरपूर बस स्थानकाच्या स्वच्छतागृहामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे ती आपण बघूया. हे स्वच्छतागृह, या स्व-, संबंध स्वच्छतागृहासाठी हा एक लाईट या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर चला बघूया या ठिकाणी माता भगिनींसाठी असणारी ही स्वच्छतेची व्यवस्था आहे, पण या ठिकाणी कोणताही लाईट नाही किंवा या ठिकाणी आता तरी कोणीही उपस्थित नाही. या ठिकाणी आपण बघू शकतो इथे मध्ये लाईट नाही, फक्त एका लाईटवर हे सगळा कार्यक्रम सुरू आहे. या ठिकाणी कोणीही माणूस किंवा कोणीही गार्ड शिपाई या ठिकाणी नाही. या ठिकाणी लाईट पण नाही, गार्ड पण नाही. माझ्या माता भगिनी कशा सुरक्षित असतील हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. ही आहे शिरपूर बस स्थानक येथील पोलीस चौकी. या पोलीस चौकीची परिस्थिती आपण बघू शकतात. या ठिकाणी अडगळीत ठेवलेलं सामान या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. शिरपूर बस स्थानकात तर माझ्या महिला भगिनींनी सांगितलं की आम्ही सुरक्षित नाहीत. नंबर दोन, कोणतीही या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही. नंबर तीन, या ठिकाणी प्रसाधनगृहामध्ये कोणत्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही. एकाच लाईटवर सगळा कार्यक्रम हा सुरू आहे आणि स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष तोही काहीही कामाचा नाही. त्यामुळे मी एकच म्हणेन की या ठिकाणी तरी माझी माता भगिनी ही सुरक्षित नाही.